आहो ही धरा गाडी.
हा गाडी बस माग जाऊया, डबल शीट ग लांब लांब लांब. ऐ.
काय लावले लांब लांब लांब, आपल्या पोराला फिरवून आणा जावा.
बर बर आणतो बोलू.
ए मोन्या आला, धरा.
म्हणे बस. हा पाय ठेवायच्या फायनलवर. हा चालतंय, चला आणतो फिरवून.
हा हळूहळू जावा.
हा जातो हळूहळू. हा कुणाचा फोन आला तू वर? हा बोल की बाबा. खरड्यात मीठ टाक आणि लिंबू पिळ, खरडा पार्टी करूया आज. हा हा बाकी काय झालंय तुझं? काय नाही बघ, आलोय पोराला फिरवायला घेऊन. अरे बायकून दिलंय, पोरग रडतंय म्हणून सायकल येऊन फिरवी म्हणून. बर बर चालतंय, आलो थोड्या वेळात, ठेव. पोरा तुला काय खाया पाहिजे का? आ, आ, हा पोरग एवढं मोठं झालं.
अरे पेंगे आहे मी.
अरे पेंग्या पोरग कुठं आहे माझं मग?
बघ तिकडं आहे.
मग सुकाळीच्या तू कशाला आलीस मागणं?
सकाळीच्या तूच घेऊन आलेस मला वळ.
जा तिकडं पेंग्या. बाळा आलो मी. अरे बाळा इथं थांबलं शिवी, हाक माराई नाही शिवी. आईला परत फोन आला. हा बोल बाबा. हा काय आलोय पोराला घेऊन बाबा, डोक्याला ताप नुसता. तवर आलं ही ज्वारीचं सगळं काय ऐकूय ना, ज्वारीचं काय तर म्हणायला लागलं, परत करतो ठेव. आईला हे पोरा तुला खांद्यावर घेतो बाबा ना, आणि कुठ कुठेतरी घालूशील. हा हा जावा ज्वारी. हॅलो. हा बोल की बाबा, तू खरड्यात मीठ टाकलंस का सांग? डोसक्याला ताप देऊ नको माझ्या, खरडा तिखट झाला नाही पाहिजे बघ, ध्यानात ठेव. बरं बरं चालतंय, बघ थोड्या वेळात येतोय मी, सगळी तयार करून ठेव. हा पोरगं कुठे गेलं? हा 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 आईच्या गावात पोरग कुठे गेलं? आईला ए बाळा माझं पोरग बघितलंस का? आईला घरला मोकळा गेलो तर बायको फू फोडून काढेल. आता कुठं हुडकू पोराला आईच्या गावात? ए पोरा मोन्या, हा मोन्या, हय मोन्याला बघितलं का माझ्या? आईला नाही बघितलं. मावशी मोन्याला बघितलं का? आईच्या गावात कुठं हुडकू मोन्याला, बायको कातड काढेल माझं, मोन्या गावलं नाही तर. हे मोन्याला बघितलं का माझ्या?
अहो काय झालं?
अगं सांगतो पण तू मारशील मला.
नाही मारत, काय झालंय सांगा.
नको तुला कळल्यावर मारशील तुम्हाला.
सांगताय का नाही?
अगं आपला मोन्या.
मोन्या काय झालं मोन्याला?
अगं मोन्या चुकला या, कुठे गावून झालाय, सगळे गाव पालतं घातलं तरी गावलेलं नाही मला.
मग खांद्यावर काय?
कुठे काय? हा मोन्या तू खांद्या कसं गेलास?
पप्पा तुम्हीच किती एवढं उचलून मला.
अरे मग सकाळी सांगायच नाही तुला.
अरे माकडा, तुझी पागच सूत गेल्या म्हण की.
अगं मला ती शॉक लागल्यापासून माझ्या काय ध्यानात राहणं झालंय बघ.
बर बर जावा, दुकानात गोड तेलाचा डबा घेऊन या जावा.
बर बर ठीक आहे पोरग तुझं घे. डोसक्याला ताप, खांदा दुखायला लागला तिच्या आईला. का बसलो होतो खांद्यावर काय माहित, शॉक लागल्यापासून माझी सुद्धच गेल्या पाक.
असं का?
आईला बायकोनं गोडे तेलाचा डबा आणायला सांगितलं, लवकर आणला पाहिजे.
ए वैभ्या, इकडे ये.
काय हो नाना?
ही तर देशी दारूची बाटली खायच्या गल्लीतल्या तात्याला नेऊन दे, त्यानं मला आणाय सांगितलेली.
बर बर चालते चालते देतो. ओके चला.
बर बर चालतंय.
आवय ब्या थांब, ही खोबरेल तेलाची बाटली आमच्या म्हातारी नेऊन दे.
काय बाबा? बर बर चालते देतो देतो.
हा जा जा.
आईला बायकोनं काय आणायला सांगितलेलं बरं मला? हा दारूचा डबा आणायला सांगितलेला, बरोबर, दारूचा डबा. तात्या इधर नानानं बाटली दिली,
हा दे दे. हा त्या सुक्कायच्या आणि खोबरेल तेलाची बाटली कशाला दिल्या?
त्याला लावून मालिश करायला दिली असेल.
जा बुकनीच्या.
जा म्हातारे, इधर तुझी देशी दारूची बाटली.
कुत्रे मी दारू पित्यावी? हा कशाला आणली दारूच बाटली?
अगं म्हातारे तुझ्याच पोरानं दिल्या बाटली, म्हटलं माझ्या आईला नेऊन दे.
बोकडाला सांगितलेलं खोबरेल त्याला ही बाटली दे म्हणून.
मग त्यानं दिल्या देशी दारूची बाटली. हा आईला बाटल्यांची आदला बदल झाली का काय?
वैब्या इकडे आण बाटली, जरा दोन गटके तू खोकला जाईल माझा.
कशाला म्हातारे? हा म्हातारे दोन घोट घोट करत दारू देऊशील म्हातारे.
कुत्र्या तुला नेहला जाळायला देता की फेकून तकडं.
बर बर देतो फेकून. आईला आईला देतो टाकून बाटली, उगाच कशाला व्यसन लागाय कुणाला तर. हं? काय आहे म्हातारे?
मिसरी डबा पडला होता माझा.
हा बर बर,
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
हातात बघू काय म्हातारे, बघू बघू. आ आ आईला म्हाताऱ्यानं बरोबर क्वार्टर चोरली.
नातवाला तर ह्या गारगारची कांडी एक येईल ती घेते.
आईला बायकून कशाचा डबा आणाय सांगितलं बरं?
वैभ्या, घर सारवायचा, जरा शान आणून देतोस का?
नाही आणून देत मला, तेवढंच काम नाही, लय काम आहे माझ्या मागे.
किती उशीर झालं तेलाचा डबा घेऊन येते ती काय माहित.
आणलाय आणलाय डबा, डबा आणलाय.
हम्म, लवकर आलायसा.
हा ऐक, हा हे
ई, शान कशाला आणलं डब्यात ना?
काय झालं? अगं तूच म्हणलेलीस की शेणाचा डबा आणा, घर सारवायचंय.
अरे बाकडा, शेणाचा डबा नाही म्हणलं, तेलाचा डबा घेऊन ये म्हणलं.
शेणाचा डबा म्हणलीस, आईला मारते कसलं.
खुळाच आहे बाबा नुसता.
ए पुष्पा, तुझा नवरा खुळा झालाय काय ग?
काय झालं बाबा?
अगं आमच्या म्हातारीला खोबरेल तेलाची बाटली दे म्हणलेलं, तो दारूची बाटली देऊन आलाय.
अहो आबा, आठ दिवस झालं त्यासनी लाईटचा शॉक बसलाय, तेव्हापासून त्यांच्या काही ध्यानातच राहीना झाले. एक सांगितलं की दुसरंच करते ती, आणि असं आदनं मधनं खुळ्यागत करते ती बघा. आता मी त्यासनी तेलाचा डबा नाही सांगितलेलं तर शेणाचा डबा घेऊन आली ती बघा.
अवघड आहे बाबा, ध्यान ठेव त्याच्यावर जरा.
बर बर.
तायडे आलोय मी.
अरे सोन्या, कसं काय आलास?
अगं चार दिवस सुट्टी आहे म्हणून म्हटलं राहायला येऊया.
बरं झालं.
या या मेवणे सरकार.
दाजी बरं आहे का?
हाय की बरं, तुम्ही तिला लोटणा सांभाळतोय.
आ?
अं, काय नाही काय नाही, निवांत नका.
निवांत.
हा हा
अहो काय बघत बसलायसा, जावा पाण्यास तांब्याना जावा.
हा आणतो आणतो.
बरं सोन्या आहे का चांगली?
एक नंबर बघ.
पप्पा येते का चांगलं?
चांगला आहे ती.
ठीक आहे.
हा.
अरे माकडा मोकळा तांब्या आणलायस वे.
अगं तू म्हटलीस की पाण्याच तांबे आणा, पाणी भरून आणा कुठं म्हटलीस?
फुटकं माझं नशीब म्हणून असलं बेणं माझ्या गळ्यात पडलं. आणि इकडे तांब्या आणते पाणी.
बर बर आण. काय मग आणि?
काय निवांत आहे बघा.
हा हा. ए, ए, सुकाळीच्या कोण आहेस तू?
अहो मी सोनी आहे.
सोन्या कोण? सोन्या बिडूक ओरड. ए, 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 कोण आहेस तू?
अहो दाजी तुमचा मेहुणा आहे मी.
ए कुठला मेहुणा? कातड काढीन माझा अजून लगीन झालेला आणि कुठला मेहुणा आलास तू?
तायडे तायडे दाजी कोण आली ती?
काय ताडे
अ, काय झालं?
ए भवाने कोण तू?
मी तुमची लग्नाची बायको आहे.
ए उंडगे, मी नाही ओळखत तुला. ए, कोण आहेस?
अरे सोन्या, ह्यांनी काय निळ्या रंगाचं बघितलं काय?
वय येऊ रुमाल बघितलाय.
अरे निळ्या रंगाचं काय बघितलं की ह्यांची बुद्धी जात्या, माणसं ओळखायचं बंद होती ती.
मग आता काय करायचं?
थांब, लाल रंगाचं काहीतरी आणते, मग हाय असं होती ती.
ए,
बघ ना लवकर आणजा.
हा.
ए, कोण आहेस तू?
आओ आओ इकडे बघा.
हा सोन्या इथंच उभा आहेस वी? मेहुणे आत जावा. अगं मेहुण्याला उन्हात का उभा केला? हात घे त्याला.
हो चला.
हा.
अगं तायडे दाजीला असं कवा बसून होतंय?
अरे तिसने शॉक लागल्यापासून तसं होतंय बघ.
बर बर आणि इकडं रुमाल. दाजीची जरा मज्जा घेतो. ओ दाजी.
ए, सुकायच्या कोण आहेस तू?
आ, ओ दाजी.
हा मेहुणे तुम्ही अजून आत गेला नाही. जावा जावा मेहुणे, आराम करा आराम करा.
हा. ओ दाजी.
ए, सुकायच्या
ओ दाजी. ओ, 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 रुमाल कुठे गेला?
कोण कोण आहेस तू?
ओ, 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 दाजी.
मेहुणे तुम्ही खाली का पडलाय? कुणी मारलं काय तुम्हाला? मेहुणे उठा उठा मेहुणे, आत जावा आत जावा मेहुणे, जावा आत, जावा आत.
ओ दाजी.
ए, चोर! ए, ए मेहुणे इथं काय करताय तुम्ही? जावा जावा आत जावा मेहुणे, आत जावा मेहुणे.
ओ दाजी.
ए, चोर!
ओ दाजी.
ए मेहुणे तुम्ही अजून इथंच आहे? जावा जावा, तापलाय मेहुणे तुम्ही, जावा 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 जावा.
ओ दाजी. ओ दाजी.
ए, मेहुणे जावा जावा आत जावा आत जावा.
ओ दाजी. ओ दाजी.
एक चाळीस दीडशे पावणे पाचशे आहे गे बास बैठका गुडघ निकळायचं. पन्नास बावन्न अडीचशे सातशे नऊशे हजार आ बास. आ.
तायडे
काय झालं रे सोन्या?
दाजीने बाटली मारली.
अगं मी मारली नाही मारली नाही. काय झालं माहितीये का? ही बारडी आहे का नाही अशी फिरवत होतो.
आईच्या गावात. Sorry sorry,
मी जातो घरला आपलं.
सॉरी.
बरं ऐका, कापडाच्या दुकानात जावा आणि माझ्या भावाला एक चांगला ड्रेस घ्या आणि त्याला ड्रेस तिथनं घालूनच घरला घेऊन या.
घालून कशाला, घरात आल्यावर घालतो की त्याला.
नाही नाही, तिथनंच घालून घेऊन यायचं.
बर बर येतो. मेवणे या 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 मेवणे बाहेर. आईला एक बारडी मारली आणि ड्रेसला माग झाला. या या चला,
जावा लवकर.
वजन जायचं माझ्या तुम्ही. नमस्कार.
नमस्कार.
त्याच्या मापाचा एक ड्रेस दाखवा.
बर बर.
हा
शोभा काय नवीन आलाय.
दाजी कसा आहे शर्ट?
सुकायच्या कोण दाजी? माकडा, माझं लगीन झालेलं आहे.
अरे निळा शर्ट कशाला धावलायस? लाल काय ते दाखवू.
आता काय लाल दाखवू?
काय पण दाखवू.
अंडरपॅन्ट लाल घातले जाऊ काय?
हा अरे दुसरं काय ते दाखवू की.
सुकायच्या कोण आहेस इकडे कशाला आलास? मेवणे इकडे लांब काय करता, इकडे या. हा एक नंबर ड्रेस आहे बघा यो लाल, आवडला का मेवणे? आईला फोन कोणाचा आला? हा बोल पुष्पा.
अहो ऐका, येताना माझ्यासाठी एक परकर आणि ब्लाऊज घेऊन या.
बर बर चालतंय, आणतो आणतो. ए एक ब्लाऊज आणि परकर दे आधी.
अजून कसं आलं नाही ती दुकानातनं? असला कसला ड्रेस घेते ती?
या या मेवणे, कडक दिसताय बघा.
अहो दाजी काय घातलंय मला?
अरे तुझ्याच बहिणीने सांगितलंय येताना नवीन ड्रेस घालून आणायचं दुकानातनच.
अहो ड्रेस घ्यायला सांगितलेला, ही काय परकर आणि ब्लाऊज कशाला घातलाय?
फुकणीच्या तुझ्या बहिणीचा आता फोन आला होता, परकरण ब्लाऊज घ्या म्हणून तुला. चल आता चल
काय पण यायला होती ती.
चल, तू नवीन ड्रेस घालून यायला सांगितलं होतं, कडक दिसतोस एकदम. पुष्पा ये बाहेर, तुझ्या भावाला कडक ड्रेस आणलाय बघ.
आय्या बघू. हो अहो ही काय घातली त्याला?
अगं तूच फोनवर म्हटलीस की माझ्या भावाला परकरण ब्लाऊज आणा.
अरे माकडा, माझ्यासाठी परकरण ब्लाऊज आण म्हणलं होतं.
मला
तुझ्या तुझ्या ध्यानात ध्यानात राहील ना तुझ्या?
तायडे दाजीला आजच्याच दवाखान्यात दाखवूया, त्याशिवाय यांच्या लक्षात राहणार नाही काय.
बरोबर बोलास बघ, आजच जाऊया डॉक्टरकडं.
या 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 या, स्वागत करू आनंदाने मान्यवरांचे.
अय डॉक्टर, पुजाय काय लागलायस मला? मला कापायचं नाही, आरती का बोलतोयस?
दोन वर्षात आज पहिल्यांदा पेशंट आलाय.
ओय मला ना ह्याच्याकडे उपचार करायचं, माझं काहीतरी फाडून ठेवलं.
ग बसा.
हा बरं, काय झालं यासनी?
अहो डॉक्टर, यांच्या काय सांगितलं लक्षात राहीना झाले, त्यावर काय उपाय असला तर करा.
हाय की उपाय आहे.
हा ए डोळं काय मारतेस माझ्या बायकोला? डोळा फोडीन तुझा.
अहो माझी सवय आहे.
आता मग का काय घेतेस का? ह्यामुळे तुझ्या दोन वर्षात तुला पेशंट आलेला आहे. चला
ऐ थांबा, हा, एक गोळी बारक्या तोंडाने खावा, एक गोळी मोठ्या तोंडाने खावा, हो, दोन्ही गोळ्या एकाच तोंडाने खावा.
हा
हा ओके. बर, कधीपासून मुळव्याध आहे तुम्हाला?
अरे मुळव्याध नाही झालेला मला.
हा, भगेंद्र झालाय तुम्हाला. ए कंपाऊंडर करवदार यांना भगेंद्र कापूया.
आता तुझ्या भगेंद्रवर लात घालीन जोरात फेकून दे तिकडे भगेंद्र तुझा. भगेंद्र नाही झालेला मला.
अहो डॉक्टर आता सांगितलं की ह्यांच्या काय सांगितलं लक्षात राहीना, त्यावर काहीतरी उपाय करा.
हा बर बर, हा उपाय आहे आहे. हा, कधीपासून जुलाब आहे तुम्हाला म्हणला?
आता जुलाबाची पिचकारी तुझ्या तोंडावर मारीन आणि फेस पॅक तयार करीन, काकडे ठेवीन डोळ्यावर. अरे जुलाब नाही झालेला मला.
हा बर बर, माहित आहे माहित आहे.
अहो डॉक्टर यांच्या लक्षात काय राहत नाही, त्यावर उपाय करा.
हा आलं लक्षात. बघा तुम्हाला सातवा महिना चालू आहे, प्रेग्नन्सी मध्ये काळजी घ्या, जिना चढू नका, उतरू नका.
डॉक्टर आता सातव्या महिन्यातच पोरग काढून फेकून मारीन तुझ्या तोंडावर. प्रेग्नेंट नाही मी, माझ्या काय ध्यानात राहत नाही म्हणून उपाय करा म्हटलं ना तुला.
मावशी काय झालं एकदा सांगता का डबल?
अहो डॉक्टर तुम्हाला किती वेळा सांगायचं, ह्यांच्या काय सांगितलं लक्षात राहत नाही, त्यावर काहीतरी उपाय करा.
बर बर, हा आलं लक्षात. हा त्यासनी तिकड तोंड करा त्यांचं.
डॉक्टर ही इंजेक्शन आहे का रंगपंचमीची पिचकारी आहे?
तिकड तोंड करा, धरा त्याला. लय आत गेले, थांब जरा.
गावात काय मसरावरच इंजेक्शन दिलंस का काय?
मग काय तर, मी मसरावरचा डॉक्टर आहे.
काय मसरावर डॉक्टर?
अरे भुसनाळ्या, तुला आधी सांगायला कळलं नाही का मग?
अहो मी मसरावरचा माणसावरचा दोन्हीचा डॉक्टर आहे, दोन्ही कोर्स झाले माझं.
हा मग असू दे.
दाजी आता टेन्शन घेऊ नका, आता इंजेक्शन दिलंय, आता सगळं लक्षात राहतंय तुमच्या.
हा होय.
हा अजून चौदा इंजेक्शन करायला लागणार तुम्हाला बिंबीत.
ती कशाला?
कुत्र चावले नको तुला, कुत्र चावल्यावर इंजेक्शन केलंय मी.
देवा, उचल मला.
अरे माकडा, ह्यांच्या काय लक्षात राहत नाही त्याच्यावरती इंजेक्शन कर म्हणलं होतं तुला.
अहो माझ्या बी काय लक्षात राहत नाही, तुमच्याकडे काही उपाय असला तर मला बी सांगा.
अरे तुझ्या आईला तुझ्या.
हो उठा.
ए पुष्पा उठा कुठे ये जवळ. पुष्पा
दाजी.
हा मिळून आल्या काय? पिंकी तू का आलीस? हा हा हा.
अहो दाजी मी सोन्या आहे, सोन्या.
ओय, सोन्या सुकायच्या काय करतेस इथं?
अहो तुम्हाला उठवायला तू.
माकडा जा तिकडे, घाण असू दे तुझ्या अंगाचा. जा मला चूळ भरायला पाणी आण जा.
बरोबर.
हा आईच्या गावात झोपत ह्याला घोळसला वाटतं. कुणाला सांगा ना माझी बरं. ये लवकर सोन्या.
ठीक आहे.
चोर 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 सुकायचं चोर चोर.
बहुतेक निळा मग बघितला. तायडे लाल कापड घेऊन ये लवकर.
हा हा मेहुणे काय करता इथं? जावा की आंघोळ करा जावा. हा जावा जावा लवकर.
अहो तुम्ही पण आंघोळ करून घ्या जावा.
बर बर करतो करतो आंघोळ. आय गई.
पिंकीचा फोन. हॅलो, बोल की पिंकी.
ऐक की, तायडीला सांग मी वाटेगावला यायला लागले.
थांब, तायडीकडेच देतो फोन. पिंकीचा फोन आहे.
हा बोल की पिंके.
तायडे, मी वाटेगावला यायला लागले, तासाभरात पोहोचेन.
होय बर बर ये, मटण करूया.
हा, आणि दाजींना मला स्टँडवर घ्यायला पाठवून दे.
बर बर पाठवते. हा अहो जरा स्टँडवर जाऊन येता का?
आता स्टँडवर तुझं काय गटोळ पडलं मी, मला कामावर जायला उशीर झालाय, जातो मी.
अहो ती माझी बारकी बहीण पिंकी येणार होती घरी, तिला आणायची होती स्टँडवरनं.
मिळून येणार आहे मज्जाच.
कसली मज्जा?
म्हणजे अगं तुझी बहन घरला येणार म्हटलं तुला मजा येणार नाही मी.
हम्म जावा तुम्ही कामावर, मी पाठवते दुसऱ्या कुणाला तरी तिला आणायला.
अगं काम रोजच आहे पण मिळून काय रोज आहे म्हणजे मला सुट्टी आहे सांगायचं ध्यानातच नाही तुला, सुट्टी आहे मला कामाला.
काय?
जातो घेऊन येत तिला. बरं किती दिवस थांबणार आहे ती?
राहणार आहे आठवडाभर.
आठवडं? अगं ती बॉस काहीतरी म्हणत होता कामावर सुट्टी वाढवून दिल्या.
कसलं बॉस? तुम्ही गौंड्याच्या हाताखाली कामाला आहे, लक्षात आहे नव का?
हा गौंडी गौंडी साहेब म्हणत होता काहीतरी सुट्टी वाढवणार. बघतो एक मिनिट. हॅलो, काय तुमच्या आई मिल्या आठवडाभर सुट्टी आहे? बर बर ठीक आहे ठीक आहे.
अहो पिंकी पंधरा दिवस राहणार आहे.
काय तुमचं चुलता वारला, पंधरा दिवस सुट्टी आहे? बर ठीक आहे, पंधरा दिवस सुट्टी आहे तर ठीक आहे, ओके निवांत येतो पंधरा दिवसांनी. पंधरा दिवस कामाला सुट्टी आहे, काय टेन्शन नाही, मग घेऊन येतो मेहुणीला. जाऊ का?
बर बर जावा, आली असेल ती स्टँडवर.
हा चालतंय, जमलंय. ला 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 जून.
ओ दादा, मला पुढे सोडा की.
पुढे सोडू? सोडतो की. या मिठी मारू नको, सोडतो. बस काय इथं का अजून पुढे सोडू? ओय
सकाळी तुझ्या गाडी बसून पुढे सोड मला.
असं बी या गाडी बसवून पुढे सोडू काय? हा बसवला. हा होता. हा हा बस का सोडला.
ही काय केलंस?
तुझं म्हणलास की गाडी बसवून पुढे सोड, म्हणून गाडी बसून पुढे सोडला. ओय ओय ओ
माकडा गांडी लात घालीन तुझ्या, मस्ती आली.
नाही नाही मस्ती नाही आली.
स्टँड काढे हिचक्या.
स्टँडवर बसवून आणि काय आईला अजून कशी काय आली नाही मिळूनी? हा आली आली.
लॉकडाऊन मध्ये म्हणते मेवणी माझी माझी, लय आठवण येते दाजी दाजी, लय आठवण येते.
अगं पिंकी किती उशीर आला?
अहो दाजी, बस लेट आली.
बर बर बस बस.
ए वैब्या काय?
हा ए जाने मन, कुठलं गाव तुझं?
अहो दाजी, काय बोलताय?
अगं कोण दाजी, माझा अजून लगीन झालेला नाही. छमक छल्लो.
डोक्यावर पडलाय काय? मी जाते माझी माझी चालत.
अगं ए थांब की, अगं ए थांब की, अगं ए जाने मन थांब की.
का करतोय? काय करायला? हा अगं पिंकी, पिंकी अगं थांब की, अगं थांब पिंकी, का निघालेस?
अहो दाजी असं का करत होता तुम्ही?
काय नाही काय नाही, चल तू. अगं पिंकी गाडी घेतो की माझी गाडी येऊन जाऊया.
काय नको, चला चालत.
बर बर चल. ए टरक्या काय बघतेस, मी आहे माझे डोळं काढीन तुझे. चल ग पिंके. पिंके इथली पोर लय नालायक आहे ती, कुणाकडे बघायचं नाही ना अजिबात हसायचं नाही कुणाकडे बघून. चल. काय असतेस इथं उभा राहतो. ए काय रे माकडा, काय बघतेस येडा?
कुठे काय काय नाही,
हा भावा, ती मॉडेल कसं वाटलं तुला?
एक नंबर मॉडेल आहे भावा.
अरे भावा मग तिला प्रपोज कर की.
करणारच आहे प्रपोज. हे बघ, मी खिशातनं कॅडबरी घेऊनच फिरतोय.
अरे
बघ किटकॅट
हा ए काय
किटकॅट देतो आणि प्रपोज करतो तिला.
कुणाला? सकाळीच्या मेहुणी आहे ती माझी आणि तिला प्रपोज कर. चल वाटला परत मागालाच तर कातड काढीन तुझं. चल ग तू. कुठले नालायक पोरग तुझ्याकडे बघत होत ती.
भारी आहे की सोन्या फोटो.
तायडे.
आलीस बाई पिंके, ये.
हो. होय ग तायडे, दाजी काय जरा डोक्यावर पडलेत का ग?
काय झालं?
अगं मला काय बी खुळ्यागत म्हणत होते. मला म्हणाले दाजी नाही मी तुझा, आणि जानेमन म्हणत होते मला.
अगं त्यासनी निळ्या रंगाचं काय दिसलं की त्यांची बुद्धी नष्ट होत्या आणि लाल रंगाचं काय दिसलं की परत आणि हायशी बुद्धी येत्या.
अरे देवा, कवापासून होतंय हे?
अगं त्यासनी लाईटाचा शॉक बसल्यापासून असं होतंय बघ.
अगे पिंके अजून फ्रेश झालं नाही, जा फ्रेश हो जा.
हा होते दाजी.
ए चल सोंड्या उठ.
चला.
काय रे सकाळच्या माझ्या मेहुणी लाईन मारता या माकडा. अरे भावा कसलं कडक मॉडेल आहे का.
हो तिकडे मला बघू दे.
हा बघ बघ भावा,
हा बघ, ही चॉकलेट खान तिकडे खायत बस जर.
बर बर. सकाळच्या माझ्या मेहुणी लाईन मारतो. भावा कसलं भारी मॉडेल आहे का.
हो तिकडे आणि परत मागे येऊ नको. हो तिकडे.
बर बर चालते भावा.
ए ऐक की, मला तुला आवडतेस.
मला पण तू खूप आवडतोस.
पिंके
दाजी, माझे दाजी आले, मी जाते.
हा थांब थांब, काय नाही करत दाजी.
अरे सुकाळच्या माझ्या मेहुणीवर बोलतोय तुझ्यात राहता.
भावा जमलं वाटतं तुझं या मॉडेलवर.
होय जमलं भावा.
हा येस. ऐक की मला तुला आवडतेस, माझ्यावर लगीन करशील का?
करीन, पण माझ्या पप्पांनी होकार दिल्यावर.
बरोबर चालतंय चालतंय. इधर I love you. हा सुकायच्या माझ्या मेहुणीला कुणा दिसू?
तायडी तुझी ती साडी कुठनं घेतलीस ग?
अगं इथनं आणल्या वाटे गावातनं.
ए बायको देवाला जाऊन येतो जरा.
बर बर लवकर या.
बर बर येतो.
पुरी रडू नको, सगळं नीट होईल, काय काळजी करू नको तू.
अय मामा का रडते पोरगी?
अरे पोरा हिचं आज लगीन होतं पण नवराच पळून गेला.
अरे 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 वाईट झालं वाईट झालं.
तू करतोस काय लगीन हिच्यावर?
ए नाही बाबा, तोबा तोबा.
ए हेकन्या.
मामा का रडते ही नवरी?
अरे आता सांगितलं की हिचा नवरा पळून गेलाय म्हणून.
काय पळून गेलाय? अहो मी करतो की हिच्यावर लगीन, माझं पण लगीन झालेलं नाही.
काय?
होय.
पोरी तुला पोरग पसंत आहे का?
होय होय हाय की.
हा
मग चला लागलीच तांदूळ टाकूया, तुमचं लगीन लावून देऊया.
चालतंय चालतंय चला बाबा लगीन टिंचाक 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 ए, लगीन.
चला चल पोरी.
अगं पिंके तुझं दाजी कसं आलं नाहीत अजून देवळातनं?
अगं देवाकडे तुझ्यासाठी काहीतरी मागत असतील म्हणून उशीर होतो या.
या या सासरी बुवा, ही माझं घर.
अरे बोकडा दुसरं लगीन केलंस का काय?
अय जिपरे कोण तू?
अरे कुत्र्या बायको आहे तुझी मी.
हाड. अय सासरी बुवा चेष्टा करते ही फालतू बाई.
ए भवानी नवरा आहे माझा यो.
अगं तायडे हे निळा रंग बघितला असेल त्यामुळे दुसरं लग्न केलंय.
ए काय बडबड करताय, सरा बाजूला, बायकोला आत घेऊ दे माझ्या.
थांबा थांबा,
तांदळाच मापा नाही गेली असेल ती बाई.
ही बघा ही बघा.
हा हा ए थेरड्या कोण तू?
सासरा आहे मी तुझा.
ए भवानी तू कोण?
बायको आहे मी तुझी.
ए हाड, ही आहे माझी बायको, ही ज्ञान घरला जावा तुमच्या.
उंडकीच्या आम्हाला तुला लाव तुझे.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.